नमस्कार मित्रांनो, मी Prasad Nagargoje Prasad G Tech YouTube channel मध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज माझ्या आयुष्यातला अत्यंत आनंदाचा क्षण आहे आणि हा आनंदाचा क्षण मला फक्त तुमच्यामुळे अनुभवायला मिळालेला आहे. त्यामुळे सर्वात पहिल्यांदा तुमचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. मित्रांनो, आज आपल्या चॅनलचे एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. एक लाख सबस्क्रायबरचा टप्पा आज आपल्या चॅनलचा पूर्ण झालेला आहे. लवकरच आपल्या चॅनलला युट्यूब कडून एक अवॉर्ड मिळणार आहे. मित्रांनो, याच्याबद्दल आपण काही सेलिब्रेशन वगैरे करणार नाही, मात्र मराठी युट्यूबर सुद्धा काहीतरी करून दाखवू शकतो आणि तुम्ही सुद्धा जर सुरुवात केली तर तुम्ही सुद्धा याच्यामधून करिअर बनवू शकता. याच्याबद्दल मी तुम्हाला मोटिवेशन देणार आहे. थोडक्यात माझा झिरो ते एक लाख सबस्क्रायबर पर्यंतचा प्रवास मी तुम्हाला सांगणार आहे आणि या प्रवासामधून तुम्ही सुद्धा मोटिवेट व्हाल आणि तुम्ही सुद्धा काहीतरी सुरुवात कराल आणि इथपर्यंत तुम्ही सुद्धा नक्कीच पोहोचाल. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. या व्हिडिओचा एकही पार्ट मिस करू नका. खूप महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे. युट्यूब वरून तुम्हाला पेमेंट कशा पद्धतीने मिळू शकतं, युट्यूब वरती किती कष्ट घ्यावे लागतात, युट्यूब वर किती पैसे मिळतात, याच्याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर मित्रांनो, बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील बालाघाटच्या डोंगरपट्ट्यात माझं गाव आहे. मित्रांनो, बालाघाटचा डोंगरपट्टा म्हणजे फक्त खरीप पेरणी आमच्या जमिनीमध्ये होते आणि इतर हंगामामध्ये आम्हाला ऊसतोडणीच्या कामासाठी पश्चिम महाराष्ट्र किंवा कर्नाटकामध्ये स्थलांतरित व्हावं लागतं. आमच्या बीड जिल्ह्यातील जवळजवळ पंचाहत्तर टक्के जनता ही ऊसतोडणीसाठी बाहेरच्या राज्यात किंवा पश्चिम महाराष्ट्राकडे वाटचाल करते आणि मित्रांनो, त्यातीलच माझं सुद्धा कुटुंब आहे. त्याच कुटुंबातून मी सुद्धा आहे. मित्रांनो, मी सुद्धा ऊसतोडणीचं काम करूनच चॅनलवरती काम केलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही पाहिलेलं सुद्धा असेल, आपल्या चॅनलवरती फक्त जून ते ऑक्टोबर पर्यंत व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळत असतील. ऑक्टोबर ते मे महिन्यापर्यंत ऊसतोडणीच्या कामासाठी मी जातो, त्याच्यासाठी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ मी अपलोड करत नाही, मला तिथं वेळ भेटत नाही. मात्र मित्रांनो, हे काम करत असतानाच दोन हजार वीस मध्ये मला सुद्धा युट्यूब वरती व्हिडिओ बनवायची आवड लागली आणि त्याच्यातून मी एक कंटेंट निवडला ज्यामुळे शेतकऱ्याची मदत होऊ शकते, शेतकऱ्याचा फायदा सुद्धा होऊ शकतो. म्हणून मित्रांनो, आपल्या चॅनलवरती शेतीविषयक नवनवीन योजनांचे जी आर, शेतीविषयक ऑनलाईन ऍप्लिकेशन, संपूर्ण माहिती ही शेतकऱ्यांना फायद्याचीच देत असतो. तर मित्रांनो, तेव्हापासून मी सुरुवात केली. मित्रांनो, हळूहळू असेच व्हिडिओ बनवत बनवत दिवाळीपर्यंत आपल्या चॅनलचे एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले, आपलं चॅनल मॉनिटाईज झालं आणि चॅनल मॉनिटाईज झाल्याच्या नंतर पुढील एक महिन्यामध्ये आपल्या चॅनलचे दहा डॉलर झाले आणि मित्रांनो, दहा डॉलर झाल्यानंतर आपल्याला एक गुगल व्हेरिफिकेशनचा पिन येतो आणि तो पिन मी व्हेरीफाय केला. मित्रांनो, ज्यावेळेस मला गुगल व्हेरिफिकेशनचा पिन आला होता त्यावेळेस सुद्धा मी इतकाच आनंदात होतो. प्रत्येक युट्यूबर गुगल व्हेरिफिकेशनचा पिन आल्यावर जेवढा आनंदात असतो तेवढा मला सुद्धा आनंद झालेला होता. तर मित्रांनो, आलेला गुगल व्हेरिफिकेशनचा पिन मी व्हेरीफाय केल्यानंतर मला पुढील महिन्यामध्ये हळूहळू हळूहळू चार महिने लागले मित्रांनो पहिलं पेमेंट यायला आणि मला पहिलं पेमेंट हे साडेसात हजार रुपये मिळालेलं होतं, कारण त्यावेळी युएस डॉलरची किंमत फक्त पंच्याहत्तर रुपये होते. त्यामुळे मी शंभर डॉलर पूर्ण करण्यासाठी मला चार महिने लागलेले होते आणि चार महिन्यानंतर शंभर डॉलर झाल्यानंतर मला सात हजार पाचशे रुपये पहिलं पेमेंट आलेलं होतं. मित्रांनो, असंच हळूहळू काम करत असताना दिवाळीमध्ये मला पुन्हा ऊसतोडणीच्या कामासाठी जावं लागलं. तिथे माझ्या चॅनलचा ब्रेक झाला आणि मित्रांनो, जेवढं माझं चॅनल फास्ट ग्रो होत होतं तेवढं फास्ट ग्रो मला परत आल्यावरती करता आलं नाही. त्यामुळेच आपल्या चॅनलचे एक लाख सबस्क्रायबर होण्यासाठी तीन वर्षापेक्षा जास्त कालावधी लागलेला आहे. बरेच युट्यूबर असे आहेत जे एका वर्षामध्ये सुद्धा एक लाख सबस्क्रायबरचा टप्पा गाठतात. मित्रांनो, पहिलं पेमेंट कमी आलं, दुसरं पेमेंट मला वीस हजार रुपये आलं होतं. असंच वाढत वाढत पंचवीस तीस पर्यंत सुद्धा पेमेंट मला आलेलं आहे. त्यासाठी मित्रांनो, युट्यूबला मी सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहे असं समजतो, कारण युट्यूब पासून माणूस स्वतःचं करिअर सुद्धा बनवू शकतो. फक्त त्याला पूर्ण वेळ पाहिजे, त्याला फुल वर्क युट्यूब वरती करता आला पाहिजे. मित्रांनो, असे बरेच युट्यूबर आहेत, marathi youtubers सुद्धा भरपूर आहेत जे नव्वद नव्वद हजार एक एक लाख रुपयापर्यंत मंथली इन्कम करतायत. म्हणजेच मित्रांनो, marathi youtuber सुद्धा कुठे कमी पडत नाही. मराठी युट्यूबरचं सुद्धा करिअर तयार होऊ शकतं. marathi youtuber सुद्धा भरपूर पैसे युट्यूबच्या माध्यमातून कमवू शकतो. मित्रांनो, तुम्हाला देखील सुरुवात करायची असेल तर तुम्ही सुद्धा तुमच्या नॉलेज पासून सुरुवात करू शकता. तुमच्या आवडीचा कंटेंट, ज्याचं तुम्हाला नॉलेज आहे तो कंटेंट तुम्ही निवडू शकता, लोकांची मदत करू शकता आणि लोकांची मदत करत करत तुमचं सुद्धा इन्कम तयार होऊ शकतं, तुमचं सुद्धा करिअर तयार होऊ शकतं. तर मित्रांनो, अशा पद्धतीचा माझा हा छोटासा प्रवास तुम्हाला नक्की कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.